नमस्कार मंडळी, मी श्वेता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या मुशाफिरी चॅनलमध्ये. तुम्ही आमचा जुना बाजाराचा आधीचा व्हिडिओ नक्की बघितला असेल, बघितला नसेल तर मी वरती लिंक देते, नक्की बघा. आमच्या फॉलोअर्सच्या खूप रिक्वेस्ट आल्या होत्या की पितळी बाजारचं तुम्ही आम्हाला नक्की सफर घडवून आणा. त्यासाठी आज आम्ही तुम्हाला इथे घेऊन आलोय. तर चला, आपण आज पितळी बाजार बघूया.
या ठिकाणी पाहायला मिळतात तांब्याचे विविध प्रकार, घरगुती वापराच्या वस्तू, मिसळण्याचे डबे, साठवणीच्या पदार्थांचे डबे, वेगवेगळ्या प्रकारचे गडवे, दैनंदिन वापराची आकर्षक भांडी, वेगवेगळ्या आकारांचे पानाचे डबे, जुनी संग्रही ठेवावी अशी नाणी, सुरया इथे मिळतात.
या मार्केटमध्ये आल्यावर तुम्हाला नक्की जाणवेल की जुनं तेच सोनं. आपल्यासोबत शाहिदभाई आहे. घरात वापरता येणारे जे भांडे आहेत त्यांचं, त्याच्यानंतर देवघरात वापरता येणाऱ्या वस्तू, शोपीस आणि काही अँटिक वस्तू. तर आपण त्यांच्याकडून माहिती घेऊयात आणखी. हे आपल्याला इथे मसाले बॉक्स आहे, छान पितळी आहे आणि हे त्याच्यासाठी आपल्याला कलई वगैरे पण करून देणार आहे.
चपाती वगैरे ठेवायचं. लगेच चपाती काही
छान आहे बघा.
या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाल्या विविध प्रकारच्या कढया, धान्य, डाळी साठवून ठेवण्यासाठीचे डबे, स्टीमर देखील आम्हाला इथे पाहायला मिळाले. यासोबतच वेगवेगळ्या आकाराची इडली पात्र देखील होती. या भांड्यांचा आकार पाहता इडली देखील मोठ्याच होणार हो.
तेलाच्या किटल्या जे आपण म्हणतो, ऑइल कंटेनर, हे आपले वेगवेगळे पितळ्यामध्ये तुम्हाला दिसतील. हे छान एक मोदक पात्र आहे.
हे थोडा रेअर.
दैनंदिन वापरासाठी लागणाऱ्या पितळी आणि तांब्याच्या वस्तू निवडणे, त्या हाताळणे, विकत घेणे आणि त्यापासून घर सजवणे याकरिता आवडच असावी लागते. हे आणखी असेच एक छानसे भांडे पाहायला मिळाले. घराच्या सजावटीच्या अनेक वस्तू देखील या ठिकाणी होत्या.
मंडळीमध्ये व्हायरल झालेला तुम्ही पाणीपुरीचा व्हिडिओ सगळ्यांनी बघितलाच असेल. त्याच्यामध्ये एक पानाचा डबा तुम्ही पाणीपुरीसाठी म्हणून दाखवला होता. तर तसाच एक छान पानाचा डबा आपण आज इथे बघूया.
पानाचे वेगवेगळ्या आकारांचे डबे देखील छान होते. आकर्षक सुरई आणि छोट्या आकाराच्या किटली पण होत्या.
ह्याच्यावरती एक छान कोरीव काम पण छान काढलेलं आहे. त्याला छान खाली बेस आहे, पाय आहेत, त्यामुळे ते टेबलवरती वगैरे असं ठेवल्यानंतर छान दिसणार. हा इथे छान मस्त सोरे आम्हाला दिसलाय. वजनाने मजबूत आहे एकदम. आता आपण बघूयात कसं आहे. सगळ्या ताटल्यासोबत तुम्हाला हा मिळणार आहे. चकलीचा साईज पण बघा, जुना आहे तसंच दणदणीत साईज आहे चकलीचा पण. देवघरात तुम्हाला पंचारती करण्यासाठी हे एक आहे. तुम्हाला इथे दिवे पण दिसतील. छोट्या समया आहेत, घंटा आहेत वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या, लामण दिवे आहेत. लामण दिव्याला लावायच्या साखळ्या पण तुम्हाला इथे मिळतील. वेगवेगळे डोअर हँडल्स पण आहेत. हे बघा, हे एक छान डोअर हँडल आहे. किसणी आहेत या.
किचन मध्ये तुम्हाला वॉल हँगिंग म्हणून ठेवायला एकदम हे बघा, हे जुन्या काळातली विळी आणि किसणी असं दोन्ही त्यांनी एकत्र केलेलं आहे. विळीचं पातं आणि इथे त्याच्या पाटाच्या इथे किसणी आहे आणि त्याला वाघाचा कोरीव काम केलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू. ही पण एक छोटीशी छान आहे बघा.
मूर्त्या आणि देवाची भांडी म्हणजे तर आकर्षणच. यामध्ये प्रामुख्याने भातुकली, दैनंदिन वापराची भांडी, पूजेचे साहित्य, देवी देवतांच्या मूर्ती, पितळी मुखवटे, दरवाजाच्या सजावटीसाठीच्या पितळी कड्या, साखळ्या, सिंहमुख, पणत्या, दिवे आदीसाठी जुना बाजार ही सर्वोत्तम बाजारपेठ आहे.
जुन्या काळातल्या सगळ्या वस्तू तुम्हाला इथे बघायला मिळतील. त्यातलाच एक छान मस्त लामण दिवा आहे बघा. छान त्याच्या साखळीला पण कोरीव काम केलंय. एकदम जड आहे. ते तुम्हाला हे पण मिळेल.
तेल घालायला.
तेल घालण्यासाठी आहे.
या जुन्या बाजारात काय नाही, सर्व काही मिळतं. आकर्षक वस्तू निवडण्यासाठी असावी लागते सौंदर्यदृष्टी. घराच्या सजावटीसाठी तर भरपूर ऑप्शन तुम्हाला इथे मिळू शकतात. इथले दुकानदार न थकता अगदी उत्साहाने, आवडीने वस्तू दाखवतात.
जुन्या काळातला वारा घेण्यासाठीचा पंखा आहे. त्याच्यावर किती छान कोरीव काम आहे बघा. फुलं पानांची नक्षी आहे. वर छान मोर आहे. तुम्हाला अंदाज लावता येतोय का? तर हे आहे रांगोळीचं साचा. रांगोळीचा साचा जमिनीवर ठेवून रोल केलं की त्याचा छाप उठणार आहे. एकदम सुबक असं छान डिझाईन आहे याच्यावरती. या आहेत कोयऱ्या हळदी कुंकवाच्या.
मंडळी, जुन्या बाजारातल्या पितळी मार्केटची सफर आज तुम्हाला आम्ही घडवली. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. मुशाफिरी चॅनलचे आवडलेले व्हिडिओ फॉरवर्ड करा, शेअर करा आणि मुशाफिरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.